नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवघरामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत, यामुळे घरामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा वाढत असते, तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये या सात वस्तू ठेवल्यामुळे खूप भक्तिभावाने पूजा करूनही त्या पूजेचं पूर्ण फळ आपणास मिळत नाही. वास्तुशास्त्रानुसार देवघराला विशेष महत्त्व आहे. बऱ्याचदा देवघरात अनेक अनावश्यक वस्तू ठेवल्या जातात व त्या वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. हिंदू धर्मात पूजेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे जवळपास प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात देवघरासंबंधी काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत की काही वस्तू देवघरात ठेवल्यामुळे घरात नकारात्मक शक्ती वाढत असते. या वस्तूमध्ये बऱ्याच वस्तूचा समावेश आहे. जाणून घेऊया याबद्दल वास्तुशास्त्र काय सांगतं. देवघर हे घरातील सर्वात पवित्र स्थान मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार या ठिकाणी चुकीच्या वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक शक्ती वाढत असते. प्रथम गणरायापासून आपण सुरुवात करूया. देवघरामध्ये गणपतीची विषम संख्येत मूर्ती ठेवू नका, जसे तीन व पाच अशा प्रकारे विषम संख्येत गणपतीची मूर्ती ठेवू नका. देवाऱ्यामध्ये गणपतीची आशीर्वाद मुद्रेतील डाव्या सोंडेची मूर्ती ठेवली पाहिजे, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे सोवळे खूप असते, ते आपल्याच्याने होऊ शकत नाही व ते गणपती लवकर प्रसन्न सुद्धा होत नाहीत. यासाठी देवाऱ्यामध्ये डाव्या सोंडेचा गणपती आपण स्थापन केला पाहिजे. दुसरी वस्तू आहे, देवघरात शनियंत्र किंवा शनिदेवाचा फोटो चुकूनही ठेवू नका, कारण शनिदेवाला असा शाप आहे की ज्यांच्यावरती त्यांची दृष्टी पडेल त्यांचा सर्वनाश होतो. यामुळे आपल्या घरासाठी व आपल्यासाठी हे शुभ मानले जात नाही. त्याचबरोबर देवघरात रिकामा कलश म्हणजे तांब्या ठेवायचा नाही. काही लोक देवपूजा झाल्यानंतर देवाचा तांब्या उलटा करून ठेवतात, हे शुभ मानले जात नाही. अशी चूक कृपया करू नका. देवघरामध्ये देवपूजेचा तांब्या नेहमी भरून ठेवावा व ते उत्तर दिशेला ठेवलेलं असेल तर अजून उत्तम मानलं जातं. देवघरात तुटलेले तांदूळ व ओले झालेले तांदूळ चुकूनही ठेवू नका. देवाऱ्यामध्ये तुटलेला अक्षदा ठेवल्यामुळे घरात अशुभ परिणाम मिळू लागतो, कारण तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून आपल्या देवाऱ्यात अखंड तांदूळ पिवळे करून ठेवावे, यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये देवांना वाहिलेली फुलं, ज्यांना आपण निर्माल्य म्हणतो, अशी सुकलेली फुलं देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. अशी सुकलेली फुलं एकतर जलप्रवाह करा किंवा झाडाच्या बुडाशी ठेवा. अशी फुलं देवाऱ्यात ठेवल्यामुळे नकारात्मक शक्ती वाढत असते. पुढची वस्तू आहे, आपण देवासमोर रोज दिवा लावतो, पण दिव्यातील वात ही रोजच बदलली पाहिजे, ज्यामुळे आपलं भाग्य उजळायला मदत होते. दिवा रोजच घासून स्वच्छ केला पाहिजे, यामुळे सुद्धा आपलं भाग्य दिव्यातील ज्योतीप्रमाणे चमकू लागतं. कारण लक्ष्मीला सर्व वस्तू स्वच्छ व पवित्र आवडतात. लक्ष्मीची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर दिवा रोजच स्वच्छ करून दिव्यातील वात रोजच बदलली पाहिजे. ही बदललेली वात देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका, यामुळे सुद्धा देवाऱ्यात नकारात्मक शक्ती वाढत असते. पूजेशी संबंधित साहित्य उघडे कधीही ठेवायचे नसते, ते कपाटात किंवा एखाद्या डब्यात ठेवावे. याशिवाय दिवा लावल्यानंतर काडी पेटीतील काडी इकडे तिकडे फेकू नये. जळलेल्या काड्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, यामुळे अनेक प्रकारचे नुकसानही आपल्या घरामध्ये होऊ लागते. तर मंडळी, देवघरात काडीपेटी किंवा लायटरसारख्या वस्तू ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. सुकलेली फुलं, धूपबत्तीची राख आणि इतर निर्माल्य देखील देवघरातून वेळोवेळी स्वच्छ करावे, यामुळे घरामध्ये प्रसन्नता कायम टिकून राहते. देवासमोर अगरबत्ती कधीच लावू नये, कारण त्यामध्ये बांबूची काडी वापरली जाते. बांबू घरामध्ये जाळणे हे अशुभ मानले जाते. देवाऱ्यामध्ये खंडित मूर्ती किंवा खंडित फोटो चुकूनही ठेवू नका. त्याचबरोबर फाटलेल्या पोथी, ग्रंथ हे सुद्धा देवाऱ्यात ठेवणे योग्य मानले जात नाही, यामुळे आपल्या घरामध्ये दुर्भाग्य येऊ लागते. त्याचबरोबर देवघरामध्ये मोठमोठाल्या मूर्ती ठेवू नका. देवघरात खूप मोठ्या मूर्ती ठेवल्यामुळे आपण घर बंद करून बाहेर जाऊ शकत नाही. मध्यम उंचीची एवढ्या आकाराची एवढ्या आकाराची मूर्ती तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार देवाऱ्यामध्ये एका देवाची एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते व ती मूर्ती आपणास शुभ परिणाम देऊ लागते. यासाठी देवाऱ्यात एका देवाची एकच मूर्ती ठेवली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.